नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत पदभरती निघालेली आहे. मित्रांनो, या पदभरती अंतर्गत किती पदं आहेत, किती त्यांना पेमेंट आहे, याच्याविषयी मी तुम्हाला सर्व डिटेल्सपणे माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीकरता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्ष जमीन दिलेली आहे अशा प्रकल्पग्रस्ताकरिता या विद्यापीठाअंतर्गत विविध कार्यालयामधील शिक्षकोत्तर पदासाठी गट क ड मधील रिक्त पदाकरिता जाहिरातीमध्ये दिलेली अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने दिनांक 28/2/2025 रोजीपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. तर सदर पदाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, याच्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यांनी हे जे कृषी विद्यापीठ आहे रत्नागिरीचं, ते बांधण्यासाठी ज्यांनी जमिनी दिलेल्या आहेत त्या प्रकल्पग्रस्ताकरिताच हे जी भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, चला पाहूयात, आपण सुरुवात करूयात किती पदं आहेत आणि टोटल पेमेंट वगैरे कसं आहे काय नाही ते. कनिष्ठ संशोधक सहाय्यक म्हणून आहे, त्यांची पगार आहे मित्रांनो 35,400 ते 1,12,400 आहे, एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणून आहे, त्यांची 35,400 ते 1,12,400 आहे मित्रांनो. त्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे, त्यांची पगार 25,500 ते 81,100 आहे. तीन पद आहेत, दोन तर आहेत कंपल्सरी, पण एक संभाव्य करून त्यांनी तीन टाकलेले आहेत. लिपिक पद आहे, लिपिक पदं किती तर मित्रांनो 6 लिपिक पदं आहेत. त्यामध्ये पगार किती आहे त्यांना 19,900 ते 63,200 आहे. नंतर कृषी सहाय्यक आहे, त्यामध्ये 25,500 ते 81,100 आहे. 13 पद आहेत कृषी सहाय्यकचे. वीजतंत्री आहे, त्यामध्ये 25,500 ते 81,100 आहे, एकच पद आहे. त्यानंतर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून आहे, त्यांचं किती आहे पेमेंट ते 29,200 ते 92,300 आहे. आणि त्या पदवीधरपेक्षा शिक्षण जर कमी असेल त्याचं तर त्यांना पेमेंट किती आहे 25,500 ते 81,100 आहे, एकच पद आहे त्यांचं. त्यानंतर मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक आहे मत्स्य विभागाचं, त्यामध्ये 21,700 ते 69,100 आहे, एक पद आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून आहे, त्यामध्ये 25,500 ते 81,100 आहे, एक पद आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक आहे 85,500 ते 25,500 ते 81,100 आहे, त्यांचं पण एक आहे. यंत्रचालक बोट म्हणून आहे 25,500 ते 81,100 आहे, एक आहे. तांडेल म्हणून आहे, त्यांचं बी 25,500 ते 81,100 आहे, एक पद आहे. वार्षित्र चालक म्हणून आहे, त्यांचं किती आहे पेमेंट 21,000 21,700 ते 69,100 आहे, दोन पद आहे. त्यानंतर वाहनचालक म्हणून आहे, त्यांची पेमेंट आहे मित्रांनो 19,900 ते 63,206 पद आहे. कुशल मासेमार म्हणून आहे, 21,700 ते 69,100 आहे, एक पद आहे. त्यानंतर मासेमार म्हणून आहे, 21,700 ते 69,100 आहे, एक पद आहे. त्यानंतर बोटमॅन म्हणून आहे पद, तर त्याच्यामध्ये किती आहेत मित्रांनो? 19,900 ते 63,200 आहे, एक पद आहे. नंतर शिपाई आहे, शिपाई पदाचं मित्रांनो, शिपाई पदाची आहे पेमेंट 15,000 ते 46,600 आहे. टोटल 36 पदं आहेत, यामध्ये 34 आहेत आणि दोन संभाव्य आहेत मित्रांनो, त्यामुळं 34 पदं भरपूर आहेत. त्यानंतर माळी आहे, माळीचे किती आहे मित्रांनो? 18,000 ते 56,900 आहे, पाच पदं आहेत. त्यानंतर पहारेकरी आहे, पहारेकऱ्याचं 15,000 ते 47,600 आहे, 10 पदं आहेत. स्वच्छक म्हणून आहे, त्यांचे 15,000 ते 47,600 आहे, दोन पद आहेत. मदतनीस म्हणून आहे, 15,000 ते 47,600 आहे, एक पद आहे. त्यानंतर मजूर म्हणून आहे, तर 15,000 ते 47,600 आहे, तर त्यांचे 150 आहेत जागा. टोटल 142 तर आहेत, आठ संभाव्य आहेत. तसं टोटल जागा किती आहेत? 249 आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही पदभरती आहे. तर माहिती कशी वाटली नक्कीच कळवा आणि माहिती आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.